श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत खास मानला जातो या दिवशी आपण कोणतेही काम केले तर ते पूर्ण होते गुरुवार जो आहे तर तो गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा दिवस आहे गुरुग्रह हा सर्व ग्रहांचा राजा आहे त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ आहे जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो बनत असतो या दिवशी आपण कुठलेही काम केले तर आपल्याला त्या कामामध्ये सफलता प्राप्त होत असते सर्वसामान्य मनुष्य दे, मनुष्य देखील या मुहूर्ताचा चा चांगला लाभ घेऊ शकतो गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले जप तप ध्यान दान धर्म तर या गोष्टी मोठे फळ देऊन जात असतात त्याचप्रमाणे हा योग जो आहे तर तो क्वचितच येत असतो गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोने खरेदी केले जाते आणि या दिवशी जर सोने खरेदी केले तर ते कधीही मोडण्याची वेळ येत नाही त्यामध्ये वाढच होते असा समज आहे त्यामुळे प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य होत नाही म्हणून या दिवशी सोन्यापेक्षा सुद्धा काही मौल्यवान वस्तू आहेत ज्या सर्वसामान्य व्यक्तीला परवडू शकतील अगदी तुम्ही पाच रुपयाची जी वस्तू आहे तर तीसुद्धा या दिवशी खरेदी करून घरामध्ये आणू शकता आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे त्याचप्रमाणे आपली गरिबी संपावे आपल्या घराची भरभराट व्हावी तर यासाठी आपण गुरुपुष्यामृत योगावरती या वस्तू ज्या आहेत तर त्या घरामध्ये आणू शकतो आपल्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम असतात आर्थिक समस्या असतात पैसा घरामध्ये येत नाही आला पैसा तर तो टिकत नाही लगेच खर्च होतो काही ना काही कारणाने पैसा जो आहे तर तो सतत खर्च होत असतो वायपळ खर्च जे आहेत तर ते काही केल्या कमी होत नाहीत त्याचप्रमाणे सतत घरामध्ये जर कलह वादविवाद या गोष्टी होत असतील घरातील व्यक्ती जी आहे तर ती सतत आजारी पडत असेल तर गुरुपुष्यामृत योगावरती आपण जर काही उपाय केले त्याचप्रमाणे काही वस्तू खरेदी केल्या तर याचे लाभ जे आहेत तर ते आपल्याला होत असतात ग्रह तारे तर यांना विलक्षण महत्त्व हे ज्योतिषशास्त्रामध्ये दिले गेलेले आहे आणि गुरुवारी गुरुपुषामृत योग जो आहे तर तो जुळून येत असतो त्यामुळे या दिवशी आपण नक्कीच सोन्याहून मौल्यवान काही वस्तू आहेत ज्यांची खरेदी करू शकतो या योगावर केलेली खरेदी ही अत्यंत शुभ मानली जाते गुरु जो आहे तर तो कार्यामध्ये प्रगतीचा कारक मानला जातो त्याचप्रमाणे हा योग जो आहे तर तो कार्यसिद्धीसाठी खूपच शुभ मानला जातो त्यामुळे आपल्याला या योगावरती काही अगदी पाच दहा रुपयाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत या वस्तू कोणत्या याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत या दिवशी आपण कोणकोणत्या वस्तू खरेदी करू शकतो तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपण या दिवशी कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकतो कवड्या ज्या आहेत तर त्या अत्यंत धनदायक मानल्या जातात आपल्या घरामध्ये जर आपण कवड्यांची पूजा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये भरभराट जी आहे तर ती होत असते सुखसमृद्धी येत असते आता तुम्ही या दिवशी पाच किंवा सात कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता कवड्या खरेदी करताना त्या पिवळ्या रंगाच्या जर मिळाल्या तर अवश्य खरेदी कराव्यात परंतु जर काही कारणाने आपल्याला पिवळ्या रंगाच्या कवड्या मिळाल्या नाहीत तर आपण पांढऱ्या कवड्यांची सुद्धा खरेदी करू शकतो यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हळकुंड किंवा हळद हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते त्याचप्रमाणे आपण या दिवशी हळकुंड जी आहेत तर ती सुद्धा खरेदी करू शकतो ज्यांना सोने खरेदी करणे शक्य होत नाही तर सोन्याऐवजी आपण हळकुंड खरेदी करावेत त्याचप्रमाणे हळकुंड जी आहेत तर ती माता लक्ष्मी समोर ठेवून या हळकुंडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे दुसऱ्या दिवशी ही हळकुंड जी आहेत तर ती एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो यानंतर आपण विड्याची जी पाने आहेत तर ती या दिवशी खरेदी करू शकतो विड्याच्या पानाला सुद्धा शास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्व आहे विड्याचं जे पान आहे तर त्याच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो त्याचप्रमाणे विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा विड्याच्या पानाच्या मधोमध मद, सरस्वती देवीचा वास आहे त्याचप्रमाणे विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला माता पार्वती देवी असतात तर लहान देटांमध्ये महाविष्णू आहेत तसेच विड्याच्या पानाच्या मागील बाजूला चंद्रदेवतेचा वास आहे आणि विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो या विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवता वास करते आणि म्हणूनच तांबूल सेवन जेव्हा केलं जातं तर त्यावेळेला बुडाचा जो भाग आहे तर तो काढून ते सेवन केले जाते तर एवढं महत्त्व या विड्याच्या पानाला आहे तर या दिवशी तुम्ही काय करू शकता विड्याच्या पानांची खरेदी करू शकता जी प्रत्येकाला शक्य होईल अगदी सर्वसामान्य व्यक्तीलासुद्धा विड्याचं पान जे आहे तर ते खरेदी करता येऊ शकते त्यामुळे विड्याची पाने आपल्याला घरी आणायची आहेत दोन जरी विड्याची विड्याची पाने आपण घरी आणली तरीसुद्धा चालतील आणि ही जी पाने आहेत तर ती आपल्याला देटासह अखंड आणायची आहेत देट जे आहेत तर ते माता लक्ष्मीकडे येतील तर अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीसमोर ही दोन एकावरती एक अशी पाने ठेवायचे आहेत त्यावरती आपण एक सुपारी त्याचबरोबर दोन लवंग आणि दोन हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत तर असा विडा जो आहे तर तो आपण या दिवशी आपल्या कुलदेवीला लक्ष्मी मातेला अर्पण करू शकतो त्यामुळे विड्याची जी पाने आहेत तर ते सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो यानंतर आहेत ते म्हणजे धने धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत त्यामुळे धने म्हणजे आपलं धन तर अख्खे धने जे आहेत तर ते आपण खरेदी करू शकतो मुठभर धने जे आहेत तर ते आपल्याला खरेदी करायचे आहेत घरी आणल्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हे धने ठेवायचे आहेत त्याचप्रमाणे या धन्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे म्हणजे या धन्यांची पूजा करायची आहे आणि दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीसमोरच हे धने राहू द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये या धन्याची पुरचुंडी बांधून आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या वरच्या बाजूला आतील बाजूने हे धने बांधू शकतो किंवा आपल्या तिजोरीमध्ये जरी ठेवले तरीसुद्धा चालतील यातील काही धने आपण एका कागदामध्ये बांधून ते आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकतो त्याचप्रमाणे जेव्हा आपण महत्वाच्या कामाला बाहेर जातो तेव्हा यातील चार धने आपण जरी सोबत घेऊन गेलो तरीसुद्धा आपल्याला त्या कामामध्ये यश जे आहे तर ते मिळू शकते त्यामुळे या दिवशी धने सुद्धा आपण खरेदी करू शकतो त्याचप्रमाणे लवंग आणि वेलची तर यासुद्धा आपण माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तूंची खरेदी या दिवशी करू शकतो आणि या वस्तू आपण घरी आणल्यानंतर दोन लवंग आणि दोन वेलची आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं बसायला आसन घ्यायचं उजव्या हातामध्ये या वस्तू घेऊन आपल्याला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे एक वेळेला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीला या वस्तू अर्पण करायच्या आहेत याचप्रमाणे लाल रंगाची फुले जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत लाल रंगाचं कमळ असेल लाल रंगाचं गुलाब असेल किंवा अगदी लाल रंगाची, रंगाची, रंगाची जास्वंदीची फुले किंवा इतर कोणतीही लाल रंगाची जी सुगंधित फुले आहेत तर ती सुद्धा खरेदी करून आपण माता लक्ष्मीला या दिवशी अर्पण करू शकतो याचप्रमाणे या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची सुद्धा खरेदी करू शकता श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन त्या त्या आहे त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते श्रीयंत्राची आपण खरेदी करून या दिवशी स्थापना करू शकतो त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची जी पावले आहेत मग चांदीची पावले असतील तांब्याची असतील तर याची तुम्ही खरेदी करू शकता चांदीचा शिक्का जो आहे तर तोसुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक असलेला असा चांदीचा शिक्कासुद्धा तुम्ही खरेदी करून तो चांदीचा शिक्कासुद्धा तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा एक दिवस देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर तो शिक्का ठेवून दुसऱ्या दिवशी तो शिक्का उचलून सर्वप्रथम आपल्या कपाळाला लावून त्यानंतर आपण आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवला तरीसुद्धा धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते आपल्याला मोकळे होत असतात याचप्रमाणे या दिवशी आपण गोमती चक्र जे आहे तर त्याची खरेदी करू शकतो याचप्रमाणे कमळ बीज म्हणजे कमळाचं बी आपण जर या दिवशी घरी आणलं आणि माता लक्ष्मीसमोर ठेवून त्याची आपल्याला पूजा करायची आहे त्यानंतर आपल्याला ते उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळेला श्रीसुक्तम एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि आपली धनासंबंधी पैशासंबंधीची जी इच्छा आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि एका लाल कपड्यामध्ये आपल्याला ते कमळ बीज आणि त्यासोबत दोन काळी मिरी ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला त्याची पुरचुंडी बांधायची आहे आणि ही पुरचुंडी मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला आपल्याला अडकवायची आहे यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्याकडे आकर्षित होते त्याचप्रमाणे काळी मिरी आपण त्यासोबत ठेवल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते त्यामुळे या वस्तू आपण नक्कीच खरेदी करू शकतो